आज आपण बघितलं तर नांदगाव या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून 2 तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये JCB, tractor, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्राच्या उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्या मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे ते जे मंडळ जे इथे आहेत, नांदगावचं जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
धन्यवाद सर.